गोपीनाथ मुंडे या भारतीय जनता पार्टीच्या दिवंगत नेत्यानं राज्यभर आपले अनुयायी तयार केलेत. त्यामुळे त्यांच्या निधनानंतर तब्बल 10 वर्षानंतर सुद्धा आता राज्यातील अनेक घडामोडींमध्ये गोपीनाथ मुंडे यांची आठवण राजकीय नेते काढत असतात. अगदी देवेंद्र फडणवीसांपासून गडकरींपर्यंत गोपीनाथ मुंडे यांच्याकडून राजकारणाचे धडे कसे घेतलेत याचे किस्से ते रोज गिरवत असतात. ही आठवण आत्ता काढण्याचं कारण म्हणजे परवा बीडमध्ये झालेला ओबीसीचा मेळावा आणि याच ओबीसीच्या मेळाव्यामध्ये गोपीनाथ मुंडे यांचे राजकीय वारसदार हे धनंजय मुंडे कसे आहेत हे ठासून सांगत होते छगन भुजबळ. खरं तर मुंड्यांचे वारसदार पंकजा की धनंजय हा वाद काही आज निर्माण झालाय असं नाहीये, पण या प्रश्नाचं उत्तर राजकीय नेत्यांपासून अगदी जनतेपर्यंत सगळ्यांनी ठरवलं ते म्हणजे अर्थात पंकजा मुंडे. पण नाशिकहून बीडमध्ये आलेले छगन भुजबळ गोपीनाथ मुंडे यांचा वारस धनंजय मुंडेंना का ठरवत आहेत? हे सहज आहे की यामागे काही राजकीय खेळी? हे सगळं मी सांगणार आहे पुढच्या काही मिनिटात. त्यामुळे हे राजकारण समजून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. नमस्कार, मी शिवानी पाटील, तुम्ही पाहताय आजचा आवाज. गोपीनाथ मुंडे हे भाजपमधील ओबीसी चेहरा म्हणून ओळखले जात होते. त्यांनी महाराष्ट्रात भाजप हा पक्ष मोठा करण्यात मोलाचा वाटा उचललेला आहे. आज भाजपला भक्कम साथ देणाऱ्या ओबीसी समाजात पक्ष रुजवण्यात गोपीनाथ मुंडे यांचे कष्ट कारणीभूत आहेत. गोपीनाथ मुंडे यांचे राजकीय वारसदार म्हणून खुद्द गोपीनाथराव मुंडे यांनी पंकजा मुंडे यांचं नाव राजकीय वारसदार म्हणून घोषित केलं होतं. त्यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यानंतर आपल्या परळी विधानसभा मतदारसंघातून पंकजा यांना उमेदवारी देऊन वारसदार कोण हे स्पष्ट केलं होतं. मात्र काल बीडमध्ये झालेल्या ओबीसी महायन्नगार मेळाव्यात अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी धनंजय मुंडे यांनी मुंडे साहेबांचा वारसा घ्यावा असं विधान केलं. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचवल्या आणि मुंड्यांचा वारसा घ्या म्हणून सांगणारे भुजबळ कोण असाही सवाल आता विचारायला सुरुवात झाली. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा बीड लोकसभा मतदारसंघातून पराभव झाला. याआधी त्यांना विधानसभा निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला होता. मागच्या एक दशकाहून अधिक काळ पंकजा मुंडे हे नाव या महाराष्ट्रातील राजकारणात कायम चर्चेत राहिलेलं आहे. कधी त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांसाठी तर कधी त्यांच्या राजकीय संघर्षासाठी. पंकजा यांचं सुरुवातीचं राजकारण वडिलांच्या छत्रछायेखाली सुरू झालं. गोपीनाथ मुंडे यांच्या वारसदार म्हणून राजकारणात प्रवेश केल्यानंतर कुटुंबात ठिणगी पडली. भाऊ विरुद्ध बहीण हा सुप्त संघर्ष सुरू झाला. भाऊ राजकीय मैदानात समोर येऊन उभा राहिला. 2014मध्ये.